नमस्कार मित्रांनो, ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सातबारा कसा पाहायचा, महाराष्ट्रामधील जमिनीचा सातबारा कसा पाहायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सातबारा बघण्यामध्ये आता बदल झालेले आहेत, तर ते बदल काय काय आहेत ते पण आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. mahabhulekh या वेबसाईटवर जा तुम्ही मित्रांनो. या वेबसाईटवर आल्यानंतर mahabhulekh dot G O V dot in या वेबसाईटवर आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला असं दिसेल. या ठिकाणी विभाग निवडा यावर क्लिक करा तुम्ही. तर आता सातबारा पाहण्यासाठी मोबाईल नंबर आवश्यक आहे. मोबाईलवर ओ टी पी येणार आहे. आताच्या सातबारा बघण्यामध्ये ही नवीन पद्धत आलेली आहे सातबारा पाहण्याची, तर त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. या ठिकाणी तुमचं गाव निवडायचं आहे. या ठिकाणी गाव निग निवडल्यानंतर या ठिकाणी तुमचं गट नंबर टाकायचा आहे. गट नंबरनुसार किंवा पहिल्या नावानुसार किंवा मधल्या नावानुसार, आडनावानुसार किंवा संपूर्ण नावानुसार तुम्ही तुमचा सातबारा बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी अक्षरी सर्वे नंबर याच्यावर पण क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी मी माझा सातबाऱ्याचा गट नंबर टाकतो आणि शोधा याच्यावर क्लिक करतो. याच्यावर क्लिक केल्यानंतर सर्वे गट नंबर येईल या ठिकाणी, त्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला आणि या ठिकाणी तुम्हाला न मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुमचा मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाका आणि सातबारा पहा याच्यावर क्लिक करा तुम्ही. याच्यावर क्लिक केल्यानंतर असं पॉपअप ओपन करा असं ऑप्शन येईल, त्याच्यावर यस क्लिक करा. यस क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा भरायला लावेल, तर या ठिकाणी तुम्ही कॅप्चा भरायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एक ओ टी पी येईल तुमच्या नंबरवर, त्या ठिकाणचा ओ टी पी तुम्ही टाकायचा आहे. सत्याऐंशी सत्याऐंशी एम बी एल फाईव्ह सत्याऐंशी सत्या सत्याऐंशी M B file M B L five हे असं टाकल्यानंतर verify captcha and O T P to view satbara असं करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा सातबारा ओपन होईल.
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सातबारा आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा सातबारा बघायचा आहे. ही नवीन पद्धत आहे सातबारा पाहण्याची. अगोदर याच्या अगोदर ओ टी पी पण विचारत नव्हतं आणि म्हणजे तुम्हाला कॅप्चा पण भरायला लावत नव्हते. तर ही माहिती तुम्हाला आवडल्यास मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण ज्ञान मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.